गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. आज आपण सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासक्रमावर आधारित आणखी काही महत्त्वाच्या बहुपर्यायी प्रश्नावर चर्चा करणार आहोत. महत्त्वाच्या बहुपर्यायी प्रश्नांचा सराव करणार आहोत. तर आजचा पहिला प्रश्न आपण पाहूया. उपभोक्त्याचे लाभाधिक्य ही संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. उपभोक्त्याचे लाभाधिक्य ही संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये सं उपभोक्त्याचे लाभाधिक्य ही संकल्पना आपण अभ्यासली. ही संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली असा प्रश्न आहे. तर पर्याय पहिला आहे अ पॅरेटो, पर्याय ब आहे प्राध्यापक पिगू, पर्याय तिसरा क आहे ॲडम स्मिथ आणि पर्याय ड चौथा पर्याय आहे ड्युपिट. तर उपभोक्त्याचे लाभाधिक्य ही संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली असा सरळ सरळ साधा प्रश्न विचारलेला आहे, सरळ प्रश्न विचारलेला आहे. तर उपभोग उपभोक्त्याचे लाभाधिक्य ही संकल्पना सर्वप्रथम कोणी मांडली? अ पॅरेटो यांनी मांडली का? नाही, म्हणून अ पर्याय हा अयोग्य आहे. ब प्राध्यापक पिगू, पिगू यांनी मांडली का? प्राध्यापक पिगू यांनी मांडली का? तर उपभोक्त्याचे लाभाधिक्य ही संकल्पना सर्वप्रथम प्राध्यापक पिगू यांनी मांडलेली नाही, त्यामुळे ब पर्याय प्राध्यापक पिगू हा सुद्धा अयोग्य आहे. क पर्याय आहे ॲडम स्मिथ. अर्थशास्त्राचे जनक ॲडम स्मिथ यांनी उपभोक्त्याचे लाभाधिक्य ही संकल्पना मांडली का? तर नाही, म्हणून अ पर्याय, ब पर्याय आणि क पर्याय हे तीनही पर्याय अयोग्य आहेत. योग्य पर्याय आहे ड ड्युपिट. म्हणजे उपभोक्त्याचे लाभाधिक्य ही संकल्पना सर्वप्रथम ड्युपिट यांनी मांडलेली आहे. पुढचा प्रश्न घेऊया.
उपयोगितेची संकल्पना कोणी मांडली? उपयोगितेची संकल्पना कोणी मांडली? आपण सूक्ष्म अर्थशास्त्राच्या अभ्यासक्रमामध्ये उपयोगितेवर सविस्तर अध्ययन केलेलं आहे. तर उपयोगितेची संकल्पना कोणी मांडली? अ पॅरेटो, ब प्राध्यापक पिगू, क ॲडम स्मिथ आणि ड डॉक्टर मार्शल. तर उपयोगितेची संकल्पना कोणी मांडली? पर्याय अ पॅरेटो होता, पॅरेटोनं मांडली का? नाही. पर्याय ब पिगू, पिगू यांनी मांडली का उपयोगितेची संकल्पना? तर नाही. म्हणून पर्याय ब ब सुद्धा अयोग्य. पर्याय क ॲडम स्मिथ, ॲडम स्मिथ यांनी मांडली का? तर उपयोगितेची संकल्पना ॲडम स्मिथ यांनी मांडलेली नाही, म्हणून क पर्याय ॲडम स्मिथ सुद्धा अयोग्य आहे. राहिला एकच पर्याय ड, उपयोगितेची संकल्पना कोणी मांडली? तर पर्याय ड डॉक्टर मार्शल यांनी मांडलेली आहे. म्हणून पर्याय ड हा डॉक्टर मार्शल हा योग्य पर्याय आहे. पर्याय अ, ब आणि क हे तीनही पर्याय अयोग्य आहेत आणि योग्य पर्याय आहे डॉक्टर मार्शल. ओके, पुढचा प्रश्न घेऊया. प्रकट पसंती सिद्धांत कोणी मांडला? सरळ साधा प्रश्न विचारलेला आहे. प्रकट पसंती सिद्धांत कोणी मांडला? ज्यांनी प्रकट पसंती सिद्धांत मांडला तो अर्थशास्त्रज्ञ आपल्याला योग्य पर्याय म्हणून निवडायचा आहे. अ पॅरेटो, ब प्राध्यापक पिगू, क ॲडम स्मिथ, ड प्राध्यापक सॅम्युल्सन. तर प्रकट पसंती सिद्धांत कोणी मांडला आहे? पॅरेटो यांनी मांडला का? नाही. प्राध्यापक पिगू यांनी मांडला का? नाही. ॲडम स्मिथ यांनी मांडला का? नाही.
तर चौथा पर्याय ड प्राध्यापक सॅम्युल्सन. प्रकट पसंती सिद्धांत हा प्राध्यापक सॅम्युल्सन यांनी मांडलेला आहे. त्यामुळे ड पर्याय प्राध्यापक सॅम्युल्सन हा योग्य पर्याय आहे. प्रकट पसंती सिद्धांत हा प्राध्यापक सॅम्युल्सन यांनी मांडलेला आहे, म्हणून ड पर्याय हा योग्य पर्याय आहे. अ पॅरेटो, ब प्राध्यापक पिगू, क ॲडम स्मिथ हे तीनही पर्याय अयोग्य आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. एखाद्या उपभोक्त्याने उपभोगलेल्या एखाद्या वस्तूच्या सर्व नगापासून प्राप्त झालेली उपयोगिता म्हणजे रिकामी जागा होय. या ठिकाणी पहा, उपयोगितेच्या एका प्रकाराची व्याख्या दिलेली आहे आणि तो नेमका उपयोगितेचा कोणता प्रकार आहे हे वगळलेलं आहे. खाली पर्यायामध्ये त्या उपयोगितेच्या प्रकाराची नावं दिलेली आहेत. त्यापैकी रिकाम्या जागेमध्ये कोणत्या उपयोगितेच्या प्रकाराचं नाव योग्य आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. प्रश्न पुन्हा एकदा वाचतो. एखाद्या उपभोक्त्याने उपभोगलेल्या एखाद्या वस्तूच्या सर्व नगापासून प्राप्त झालेली उपयोगिता म्हणजे रिकामी जागा होय. तर पहा, एखाद्या उपभोक्त्याने उपभोगल्या एखाद उपभोगलेल्या एखाद्या वस्तूच्या सर्व नगापासून, म्हणजे त्याने एखाद्या वस्तूचे सर्व नग म्हणजे पाच, दहा असे जे काही नग त्याने उपभोगलेले आहेत त्या सर्व नगापासून प्राप्त झालेली उपयोगिता म्हणजे रिकामी जागा होय. तर त्याला कोणती उपयोगिता म्हणतात? पर्याय अ आहे उपयोगिता, पर्याय ब आहे सीमांत उपयोगिता, पर्याय क आहे एकूण उपयोगिता आणि पर्याय ड आहे वरू वरील सर्व. तर एखाद्या उपभोक्त्याने उपभोगलेल्या एखाद्या वस्तूच्या सर्व नगापासून प्राप्त झालेली उपयोगिता म्हणजे रिकामी जागा होय. अ उपयोगिता होय का? नाही.
म्हणून अ पर्याय अयोग्य आहे. ब पर्याय सीमांत उपयोगिता. तर सीमांत उपयोगिता होय का? एखाद्या उपभोक्त्याने उपभोगलेल्या एखाद्या वस्तूच्या सर्व नगापासून प्राप्त झालेली उपयोगिता म्हणजे रिकामी जागा होय. तर सीमांत उपयोगिता होय का? नाही, कारण सीमांत उपयोगिता म्हणजे वस्तूच्या शेवटच्या नगापासून मिळणारी उपयोगिता. या ठिकाणी उपभोक्त्याने उपभोगलेल्या एखाद्या वस्तूच्या सर्व नगापासून मिळालेली उपयोगिता म्हणजे रिकामी जागा होय असं म्हटलेलं आहे. तर अ उपयोगिता अयोग्य आहे, ब सीमांत उपयोगिता अयोग्य आहे आणि क एकूण उपयोगिता आणि ड आहे वरील सर्व. तर वरील सर्व नाहीत, अ आणि ब पर्याय अयोग्य आहेत, तर क पर्याय हा योग्य पर्याय आहे, कारण एखाद्या उपभोक्त्याने उपभोगलेल्या एखाद्या वस्तूच्या सर्व नगापासून प्राप्त झालेली उपयोगिता रिकामी जागा उपयोगिता म्हणजे रिकामी जागा होय, तर त्याला एकूण उपयोगिता असे म्हणतात. कारण एकूण उपयोगिता म्हणजे उपभोक्त्याने एखाद्या वस्तूच्या उपभोगलेल्या एखाद्या वस्तूच्या सर्व नगापासून उपभोगलेल्या उपयोगितेची बेरीज होय. म्हणून एकूण उपयोगिता हा योग्य पर्याय आहे. त्यामुळे क पर्याय योग्य पर्याय आहे. ड पर्याय होता वरील सर्व, तर ड पर्यायसुद्धा अयोग्य आहे. म्हणून क हा एकूण उपयोगिता योग्य पर्याय आहे. बाकी अ, ब आणि ड हे तीनही पर्याय अयोग्य पर्याय आहेत. आता पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न पुढचा आहे, वस्तूच्या शेवटच्या नगापासून मिळणाऱ्या उपयोगितेला रिकामी जागा असे म्हणतात. पुन्हा एकदा प्रश्न आहे का, वस्तूच्या शेवटच्या नगापासून मिळणाऱ्या उपयोगितेला रिकामी जागा असे म्हणतात.
तर अ उपयोगिता. तर वस्तूच्या शेवटच्या नगापासून मिळणाऱ्या उपयोगितेला रिकामी जागा असे म्हणतात. उपयोगिता म्हणतात का? नाही. उपयोगिता म्हणजे वस्तूमध्ये असलेली गरज भागविण्याची शक्ती. त्यामुळे अ पर्याय हा अयोग्य पर्याय आहे. ब पर्याय आहे सीमांत उपयोगिता. सीमांत उपयोगिता म्हणजे काय? वस्तूच्या शेवटच्या नगापासून मिळणाऱ्या उपयोगितेला रिकामी जागा असे म्हणतात. तर वस्तूच्या शेवटच्या नगापासून मिळणाऱ्या उपयोगितेला सीमांत उपयोगिता असे म्हणतात. म्हणून ब पर्याय हा योग्य पर्याय आहे. क पर्याय होता एकूण उपयोगिता. तर वस्तूच्या शेवटच्या नगापासून मिळणाऱ्या उपयोगितेला एकूण उपयोगिता म्हणतात का? तर नाही. एकूण उपयोगिता म्हणजे सर्व वस्तूच्या सर्व नगापासून उपभोक्त्याला उपभोक्त्याला मिळणाऱ्या उपयोगितेची बेरीज म्हणजे एकूण उपयोगिता. म्हणून वस्तूच्या शेवटच्या नगापासून मिळणाऱ्या उपयोगितेला सीमांत उपयोगिता असे म्हणतात. म्हणून ब पर्याय सीमांत उपयोगिता हे योग्य पर्याय आहे. क पर्याय एकूण उपयोगिता हा अयोग्य पर्याय आहे आणि ड पर्याय वरील सर्व हा पर्याय त्या ठिकाणी चुकीचा आहे, कारण वरील सर्व बरोबर नाही, अ बरोबर नाही, क बरोबर नाही, फक्त ब सीमांत उपयोगिता बरोबर आहे. त्यामुळे वरील सर्व बरोबर आहे असं सांगणारा पर्याय हा सुद्धा अयोग्य आहे. म्हणून वस्तूच्या शेवटच्या नगापासून मिळणाऱ्या उपयोगितेला रिकामी जागा असे म्हणतात, तर त्याला सीमांत उपयोगिता असे म्हणतात. कारण आपण उपयोगिता संकल्पना अभ्यासताना उपयोगिता म्हणजे काय, सीमांत उपयोगिता म्हणजे काय, एकूण उपयोगिता म्हणजे काय, सीमांत उपयोगिता आणि एकूण उपयोगिता यामध्ये काय संबंध असतो ते संबंधसुद्धा आपण अभ्यासलेले आहेत. तर या ठिकाणी वस्तूच्या शेवटच्या नगापासून मिळणाऱ्या उपयोगितेला सीमांत उपयोगिता असे म्हणतात. म्हणून या प्रश्नाचा योग्य पर्याय, योग्य उत्तर आहे ब सीमांत उपयोगिता. तर या ठिकाणी विद्यार्थी मित्र हो आपण थांबूया. पुढच्या तासाला आणखी काही महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न अभ्यासूया. धन्यवाद.